चिमणी माझी उडून गेली.
अगं रत्नासारखी
जतना केली.
अगं रत्नासारखी
जतना केली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली.
पण बघा, आईची माया कशी असते. त्या माता माऊलीचं कर्तव्य असतं 9 महिने 9 दिवस उंदरी पिंडी वागायचं.
बर बर.
तळ हाताचा पाळणा करायचा, नेत्राचे दिवे करायचे.
हा हा.
तळ हाताच्या फोडाप्रमाणे छोट्याशा मुलीला जपायचं.
बर बर.
आणि शेवटी एक दिवस लोकाच्या
हवाली करून द्यायचं.
म्हणून ती आईसाठी काय सांगितलं?
काय बरं?
माझी आई रडती पदराला हे आई रडती
धरून, पदराला धरून,
माझी हरण चालली बाई कळप
सोडून,
हरण चालली
बाई कळप सोडून,
अगं हरण चालली बाई कळप सोडून,
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी उडून गेली.
म्हणून बघा सर, बापाची माया कशी असते.
कशी बरं?
मुलगी लहानची मोठी केल्याच्या नंतर मुलीचं लग्न असं 1-1.5 महिना पुढे राहिलं का त्या बापाला झोप येत नसते.
हा बर हा हा.
रात्री 12 वाजता डचकू डचकू उठतो. घड्याळामध्ये बघितलं तर फक्त रात्रीचे 12च वाजलेले असतात.
हा.
ज्या भाऊबंदाच्या कधी दारामध्ये गेला नाही त्या भाऊबंदाच्या दारामध्ये जातो.
बर.
ज्याचं तोंड नाही पाहिलं त्याचं तोंड बघतो.
हा.
स्वयंपाकवाल्याच्या बाप पाया पडतो, आचार्याच्या पाया पडतो.
बर.
एवढंच नाही, ज्या दिवशी मुलीचं लग्न लागतं ना, लग्न लागल्याच्या नंतर मुलीची शेवटची टाळी लागल्याच्या नंतर मुलगी संपूर्ण गणगोताला भेटते.
हा, बर.
स्वतःचा बाप दिवसभर कष्ट केलेला बाप संध्याकाळी मंडपाच्या पाठीमागे जातो.
हा.
खिशातला मळकटलेला रुमाल काढतो.
बर.
गुडघ्यात मुंडकं गुंतवतो तो बाप ढासा ढासा रडत असतो.
हा.
सहज मुलीची नजर बापावरती जाते. बापावरती नजर गेल्याच्या नंतर आहे ना धावत पळत जाते आणि बापाच्या गळ्यात पडते. मुलीच्या मुखातून एकच शब्द निघतो.
काय बरं?
दादा, तुम्ही जर कधी असे रडायला लागलात तर मी या जड पावलाने कशी हो सासरी जाणार?
जाणार.
बापाच्या मुखातून सुंदर उत्तर निघत, ए ताई, जोपर्यंत तू माझ्या दारात होतीस ना, अंगणात होतीस, तोपर्यंत कुठल्या गोष्टीची कमतरता नाही ग भासली.
बर.
तू गेल्याच्या नंतर या बापाला कोण विचारील?
बर.
जर तुझ्या आईचं आणि माझं जर कधी भांडण झालं ना, तीनदा तीनदा विचारायचे, बाबा तुम्ही जेवलेत का? मळकटलेला रुमाल कधी तुला अंगावरती शर्ट सहन झाला नाही.
नाही यार.
मग तू गेल्यानंतर या बापाला कोण ग विचारील?
हा.
म्हणून त्या बापासाठी काय सांगितलं?
काय बरं?
माझा बाप रडतो मंडपाला
धरून,
बाप रडतो
मंडपाला धरून,
माझं हृदयामधील काळीज मला चाललं हृदयामधील काळीज
सोडून,
मला चाललं सोडून,
हृदयामधील काळीज मला चाललं सोडून.
अगं चिमणी माझी
गेली,
अगं चिमणी माझी
उडून गेली,
अगं चिमणी
माझी उडून गेली.
म्हणून बघा, सगळं गणगोत एकीकडं आणि भाऊ बहिणीचं नातं एकीकडं असतं.
बर बर.
बाई, जोपर्यंत बहीण घरामध्ये असते, भावाचं नेहमी करताना एकच गाणं चालतं. कोणतं?
कोणतं?
गाडीवाला आया घर से
कचरा निकालो.
पण ज्या दिवशी त्या ताईचं लग्न लागतं ना, मुलगी नवरदेवाच्या गाडीपर्यंत जाते.
हा, बर बर.
गाडीपर्यंत गेल्याच्या नंतर छोट्याच्या भावाला विचार पडतो, संपूर्ण गणगोताला भेटली, मला का भेटली नसेल?
हा.
हळू पावलाने ताईपाशी जातो.
बर बर.
ताईच्या पदराला धरतो आणि एकच शब्द विचारतो, काय?
काय बरं?
हे ताई, लहानपणी तुझ्या खोड्या करायचो म्हणून बोलत नाही ना ग?
हा, हा.
मग मुलगी सांगते, मम्मी पप्पा तुम्ही सगळे एका ठिकाणी राहणार आहे, मी तर एकटीच जाणार आहे.
जाणार आहे,
पण त्याची म्हणे मावशी होत, दुबळा पाबळा भाऊ बहिणीला असावा, घेतो भांडी भुरकी चोळी, एका रात्रीचा विसावा.
हा, हा, विसावा.
विचारा ज्या भावाला ज्याला बहीण नाही ना, रक्षाबंधनच्या दिवशी मित्रमंडळीमध्ये गेल्याच्या नंतर सगळ्यांच्या हातावरती राख्या दिसतात.
हा, बर बर.
स्वतःच्या हातात राखी नसते, एकच विचार डोक्यात येतो, एखादी जर बहीण दिली असती तर ती सुद्धा मला राखी बांधून विचारा त्या बहिणीला जिला भाऊ नाही ना, दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी दारामध्ये एकटी बसते.
गेली असती. हा, बर बर.
आजूबाजूच्या सुवासनींचे भाऊ येतात, ज्याच्या त्याच्या बहिणीला घेऊन जातात.
घेऊन जातात.
ही फक्त बघत असते.
हा हा.
विचार येतो डोक्यात, देवाला कोसते, पांडुरंगा, जर कधी दुबळा पाबळा एखादा जरी लहान मोठा दिला असता, तो मला नेण्यासाठी का?
बर. हा आला असता.
सख्या भावा विना नाही
बहिणीला मोठेपण.
सख्या भावा विना नाही
बहिणीला मोठेपण. तुम्हाला भाऊ आहे का?
माहेराला जाती ताई आनंदानं, लाडक्या भावाला
वाळीन.
दीपावलीचा सण
दरवर्षाला येतो.
बहीण भावाची
आठवण होते.
कशी समजावून सांगू माझ्या नवऱ्यानं, माहेराला जाती आनंदानं.
लाडक्या भावाला वाळीन, लाडक्या बंधूला वाळीन.
मग त्या भावासाठी काय सांगितलं?
काय बरं?
तो माझा दाद्या रडतो, माझा दादा, तो माझा भाऊ रडतो, पदराला धरून. आणि मग माझी सोन्याची बाहुली मला चालली
सोडून.
सोन्याची बाहुली
मला चालली सोडून.
अगं सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
माझा भाऊ रडतो पदराला, माझा दादा रडतो
धरून. पदराला धरून.
माझी सोन्याची बाहुली
मला चालली सोडून.
सोन्याची बाहुली
मला चालली सोडून.
अगं सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
आणि एवढी माया लावायची, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपायचं आणि शेवट
कोणाच्या तरी हवाली करून द्यायची.
नवरा चांगला निघला तर ठीक आहे.
हा.
जर ते पेताड खाताड निघलं तर आयुष्यभराची चिंता कोणाला राहते?
आई बापाला.
आई बापालाच राहते का नाही? म्हणून काय सांगितलं?
काय?
ज्याची होती
त्यानंच नेली.
ज्याची होती
त्यानंच नेली.
आम्ही लावलेली माया सारी वाया
वायाला गेली.
लावलेली माया
सारी वायाला गेली.
आम्ही लावलेली माया आज गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अगं चिमणी माझी
उडून गेली.
अव रत्ना सारखी,
गेली.
रत्ना सारखी.
गेली.
अग चिमणी माझी उडून, चिमणी माझी
गेली. उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली. म्हणून नारद मुनीने विचार केला, ब्रह्मवीणा खांद्यावरती घेतला, टाळ चिपळ्या हाती घेतल्या, गमन करीत करीत आले जेजूर का.